नमस्कार मित्रांनो, आयुर्वेदामधील प्रकृती परीक्षण याविषयी सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपण दवाखान्यामध्ये गेल्यानंतर ज्या पद्धतीने वेगवेगळ्या तपासण्या आपण करत असतो त्याच पद्धतीने आयुर्वेदामध्ये देखील काही तपासण्या सांगितल्या आहेत, काही परीक्षण सांगितले आहेत. त्यापैकी प्रकृती परीक्षण हे सर्वात महत्त्वाचं. आपल्या शरीरामध्ये कुठले दोष वाढले आहेत, ते शरीरामध्ये कुठल्या पद्धतीचा आजार आपला निर्माण करू शकतात, हे आजार कमी करण्यासाठी आपण काय औषध उपचार केले पाहिजे, काय खाण्यापिण्याचे पथ्य ठेवले पाहिजे किंवा काय पंचकर्म केले पाहिजे याविषयी सविस्तर माहिती देणारं परीक्षण तपासणी म्हणजेच प्रकृती परीक्षण होय. आयुर्वेदानुसार आपल्या शरीरामध्ये तीन दोष असतात, वात, पित्त, कफ. यापैकी दोन दोषांचा किंवा तीन दोषांचा आपल्या शरीरामध्ये विशेष करून प्रभाव दिसून येतो. हेच दोष जर प्रमाणाबाहेर वाढले तर शरीरामध्ये पुढे चालून आजार निर्माण करत असतात. म्हणजेच काय, तर हे जे दोष आहेत तेच आपल्या शरीरामध्ये शारीरिक मानसिक स्थितीला नियंत्रित करत असतात. आपल्या शरीराच्या हालचाली आहेत, फिजिओलॉजिकल हालचाली आहेत, त्यांना ते कंट्रोल करत असतात. ज्या दोषांचा आपल्या शरीरावर जास्त प्रभाव असतो त्याच दोषांपासून आपली प्रकृती बनलेली असते, जसे वात प्रकृती, पित्त प्रकृती किंवा कफ प्रकृती. आयुर्वेदानुसार अशा विविध सात प्रकारच्या प्रकृती सांगितल्या आहेत. ही प्रकृती जाणून घेणं तुमच्या आरोग्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. आपण आपली प्रकृती कशासाठी जाणून घ्यावी? आयुर्वेदानुसार जे तीन दोष आहे, वात, पित्त, कफ, हे आपल्या शरीरामध्ये जर जास्त असतील तर तशी आपली प्रकृती निर्माण होते. उदाहरणार्थ तुमची जर पित्त प्रकृती असेल आणि तुम्ही पित्ताला वाढवणारा जर आहार विहार सतत करत असाल, म्हणजे तुम्ही जास्त तिखट खात असाल, रात्री जागरण करत असाल, वेळेवर जेवण करत नसाल आणि खूप मोठ्या प्रमाणावर जर स्ट्रेस निर्माण होत असाल तर या गोष्टीमुळे तुमच्या शरीरामध्ये पुढे चालून पित्तदोष वाढण्याची शक्यता असते. शरीरात पित्तदोष वाढला की तो वेगवेगळ्या पद्धतीची लक्षणं आपल्या शरीरामध्ये निर्माण करतो, जसे की छातीत पोटात जळजळ आहे, आंबट उलटी आहे, आम्लपित्त आहे, गॅसेस आहे, त्वचा विकार आहे, डोळ्यांची हातापायांची जळजळ होणं आहे, यकृताशी संबंधित आजार आहे, ब्लड प्रेशर आहे, डायबिटीज आहे, लहान आतड्यांशी संबंधित आजार आहेत, पुढे चालून कॅन्सर देखील होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणावर असते. म्हणजे काय, जर तुम्हाला माहीत असतं की तुमच्या शरीरामध्ये पित्तदोष जास्त आहे तर तुम्ही पित्ताला वाढवणारा जो आहार विहार आहे तो तुम्ही टाळला असता, शरीरामध्ये अतिरिक्त पित्त वाढलं नसतं व पुढे चालून पित्ताचे आजार तुम्हाला निर्माण झाले नसते. यासाठी आपल्याला आपली प्रकृती माहीत असणं, प्रकृतीमध्ये कुठल्या दोषांचा जास्त प्रमाणात प्रभाव आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. मग ही प्रकृती आपण कशा पद्धतीने जाणून घेणार? आयुर्वेदिक ग्रंथामध्ये या प्रकृतीशी संबंधित सविस्तर वर्णन करण्यात आले आहे. प्रत्येक प्रकृती अनुषंगाने काही लक्षणं देण्यात आली आहे. उदाहरणार्थ तुमची जर वात प्रकृती असेल तर तुमची त्वचा जी आहे ती कोरडी असते, काळी पडते, तुमची तब्येत ही बारीक असते, लवकर वजन वाढत नाही, मलावरोध, गॅसेस, कॉन्स्टिपेशन असे त्रास तुम्हाला नेहमी होत असतात. संधिवात असेल, आमवात असेल, असे हाडांच्या संबंधीने त्रास तुम्हाला नेहमी होत असतात.
या पद्धतीची काही लक्षणं जर तुमच्यामध्ये जाणवत असतील तर तुमची वात प्रकृती आहे असं आपण समजू शकतो. पित्त प्रकृती असणाऱ्या व्यक्तींमध्ये शरीरामध्ये उष्णता जास्त असण्याची शक्यता असते. त्वचेवर वेगवेगळ्या प्रकारचे पुरळ निर्माण होतात, त्वचा लवकर लाल होते, त्वचा ही सेन्सिटिव्ह असते. अनेक प्रकारचे त्वचा विकार या व्यक्तींना होत असतात. छातीत पोटात जळजळ होणे अशा पद्धतीचे त्रास होतात. हे व्यक्ती जास्त प्रमाणात चिडचिड करणारे असतात. केस लवकर गळतात, लवकर पांढरे होतात. अशा पद्धतीची वेगवेगळी लक्षणांवरून आपण हे ठरवू शकतो की आपली प्रकृती ही पित्त प्रकृती आहे. अशा पद्धतीची लक्षणं आयुर्वेदामध्ये सविस्तर पद्धतीने सांगितले आहे. प्रत्येकाने आपली प्रकृती जाणून घेतली पाहिजे. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये कुठला दोष हा जास्त प्रमाणात वाढलेला आहे, या दोषांना वाढवणारा कुठला चुकीचा आहार आपण घेतो, त्यामुळे भविष्यामध्ये आपल्याला कुठल्या पद्धतीचे आजार निर्माण होऊ शकतात याविषयी सविस्तर कल्पना आपल्याला येऊ शकतो. यालाच आपण आपल्या आरोग्याची कुंडली देखील म्हणू शकतो. म्हणजे तुम्ही कुठे आहात, काय चुकीचं करतात, त्यामुळे तुम्हाला काय आजार होऊ शकतात याविषयी सविस्तर माहिती आपल्याला हे प्रकृती परीक्षण अवश्य देत असते. तुम्ही जर आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेतला, त्यांच्या सल्ल्याने जर प्रकृती जाणून घेतली तर तुमच्या जीवनशैलीमध्ये छोटे छोटे बदल करून तुम्ही एक आरोग्यदायी असं जीवनशैली निवडू शकता. त्याचा तुम्हाला भविष्यामध्ये अनेक आजारांना प्रतिबंध घालण्यासाठी फायदा होऊ शकतो. मित्रांनो, पुढील काही व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक प्रकृतीनुसार काय लक्षणं आहेत, आपली प्रकृती कशी ठरवावी व त्या अनुषंगाने आपण कुठला आहार टाळला पाहिजे, कुठला आहार घेतला पाहिजे याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, तुमच्या काही शंका असतील, तुम्हाला काही प्रकृती परीक्षण करायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आपण एक विशिष्ट पद्धतीची प्रश्नावली रुग्णांना पाठवत असतो, त्यामुळे त्यांची प्रकृती त्यांना घर बसल्या देखील जाणून घेता येते. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.